शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन आहे पनवेलमध्ये अठ्ठ्याहत्तर पार पडतो. याच कार्यक्रमासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आहेत, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आहेत, अ, खासदार संजय राऊत असणार आहेत, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे उपस्थित राहणार आहे. शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल मतदारसंघातून काही शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाजपा दाखल झाल्यानंतर हाच शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन आहे तो पनवेलमध्ये पार पडतो. याच कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष जे आहेत राज ठाकरे आहेत, संजय राऊत असणार आहेत. त्यामुळे संजय राऊत काय बोलतात, राज ठाकरे काय बोलतात, शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करताय. शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये एकेकाळी दबदबा होता. रायगडचं राजकारण हे शेतकरी कामगार पक्षाभोवती अवतीभोवती होते. मात्र शेतकरी कामगार पक्षाचे अनेक दिग्गज नेते जे भाजपात गेलेले आहेत आणि यावेळच्या वर्धापन दिनाला राज ठाकरे, संजय राऊत आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण राज ठाकरे काय बोलतात, राज ठाकरे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतात हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, याच दृष्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये प्रयत्न करताना दिसून येत. त्यामुळे रायगडचं राजकारण ज्या शेतकरी कामगार प-, पक्षाभोवती अवतीभोवती होते, आता तेच पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्ष आपल्या अस्तित्वासाठी धो-, अ, निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. कॅमेरामन अजित सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.